शिवाजी शहाजी भोसले.
पुन्हा शिवाजीराजे भोसले या मूवीचा एक टीजर आलाय आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी या टीजरच्या हिडन डिटेल्स सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत या व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा. या ट्रेलरच्या स्टार्टिंगलाच आपल्याला एका शेतकऱ्याचं घर जळताना दिसतंय आणि बॅकग्राऊंडचा आवाज ऐकून आपल्याला हे लक्षात येते की हा मूवी महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यावर किंवा प्रश्नांवर फोकस आहे. त्यानंतर समोरच्या एका फ्रेममध्ये आपल्याला इथे एक लहान मुलगी आणि तिचा भाऊ रडताना दिसतो आणि बॅकग्राऊंडला डायलॉग ऐकू येतो. आणि समोर नंतरच्या फ्रेममध्ये आपल्याला दिसतात ते साक्षात महाराज. बघा, हा मूवी मी शिवाजीराजे भोसले बोलतो या मूवीचा एक सिक्वल आहे, जी मूवी एका मुंबईमधल्या एका सामान्य मराठी माणसाला जागे करून देणारी होती. आणि खरोखरच ही मूवी एवढी ग्रेट होती की आजही या मूवी मधला प्रतापगडावरचा तो लेजेंडरी पवाडा प्रत्येकांच्या ओठांवर पाठ आहे. आता या मूवीतही महाराजांच्या आयुष्यातील प्रसंगावर एखादा असा भव्य पवाडा आपल्याला पाहायला मिळणार आहे की नाही बद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या मूवीमध्ये महाराजांचा रोल सिद्धार्थ बोडके हा ऍक्टर प्ले करणार आहे, ज्यांनी याआधी महेश मांजरेकर यांच्या देवमाणूस या मूवीमध्ये एक निगेटिव्ह रोल अतिशय उत्कृष्ट प्रकारे प्ले केला होता. पण आता हा कलाकार या मूवीमध्ये पॉझिटिव्ह रोल मध्ये आपल्याला कसा दिसणार आहे हे तर आपल्याला या मूवीमध्येच माहिती होईल. समोरच्या सीन मध्ये आपण पाहतो की आपल्याला महाराज म्हणजे सिद्धार्थ बोडके एका शेतकऱ्याच्या कॅरेक्टरमध्ये दिसतात. माहिती नाही या मूवीचा प्लॉट नेमका मेकर्स आपल्या समोर कसा सेट करणार आहेत. महाराजांचा पुनर्जन्म की परत एखाद्या व्यक्तीला महाराजांचा भास, हे नक्कीच पाहण्यासारखं आहे. पण खरं तर हा ट्रेलर दाखवताना VFX मध्ये जे टायटल अनाउन्समेंट होतात त्यामुळे कुठेतरी ही मूवी काळाच्या थोडीशी मागे नक्कीच वाटते. पण असो, महेश मांजरेकर यांच्या स्क्रिप्टवर कधी संदेह करायचा नाही, कारण खरोखरच या व्यक्तीने आतापर्यंत मराठी इंडस्ट्रीला बरेच मास्टरपीस मूवीज दिलेत. हा फक्त या मूवीचा एक डेट अनाउन्समेंट टीजर होता आणि या मूवीचा ट्रेलर आल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती होतील या मूवीमध्ये आपल्याला नेमकं काय पाहायला मिळणार आहे. बाकी तुम्हाला ट्रेलर कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारे मूवीचे हिडन फॅक्ट्स, ब्रेकडाऊन आणि डिटेल्ससाठी आमच्या Filmy Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.